तेवीस तारखेला माहितीची सत्ता आल्यावर मशिदीवरील भोंगे उतरवणार या भाजपच्या नितेश राणे यांच्या विरुद्ध आय एम पक्षाचे उमेदवार डॉक्टर कुमार कांबळे आक्रमक झाले आहेत नितेश राणे यांना जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला तसेच यावेळी त्यांनी महाविकास आघाडीतील शिवसेना पक्षावर सुद्धा जोरदार टीका केली मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व धर्माच्या माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नमस्कार सलाम अलेकुम जय भीम मी आपल्यासमोर येतो याचं ये कारण असं सा की सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो दीड फुटाचा एक पिल्लू यांनी सोडलेला आहे तो नितेश राणे वारंवार मुस्लिम समाजाला चिथावणीखोर वक्तव्य करून भडकवण्याचा प्रयत्न करत आहे पण या भारत देशातला महाराष्ट्रातला मुस्लिम समाज हा संविधानप्रिय आहे संविधानाला मानणारा आहे काही दिवसांपूर्वी या नितेश राणेनं परत वक्तव्य केलं गरळ ओकली की तेवीस तारखेला आमचा महाराष्ट्रातला निकाल आला आमची सत्ता आली भाजपची महायुतीची की सर्व मशिदीवरील भोंगे उतरवू आणि तयारीला लागा भोंगे उतरवायच्या मला या नितेश राणेंना ओपन चॅलेंज करायचं आहे की तुमची महायुतीची सत्ता जरी आली तरी एकाही मस्जिदीच्या भोंग्याला हात लावून दाखवायचं आणि मग त्यानंतर जी परिस्थिती उद्भवील या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दलित मुस्लिम बहुजन समाज एकत्र होऊन तुमच्या महायुतीच्या या नितेश राणेसारख्या बांडगुळांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मी जाहीर इशारा देतो त्यासोबतच मला आणि पुन्हा एकदा एक एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की याच शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आता आहे त्यांच्या वडिलांच्या शिवसेनेनं एकोणीसशे ब्याण्णवला जी बाबरी मस्जिद शहीद केली होती बाबरी मस्जिद पाडली होती आणि ती पाडल्याचा गर्व आम्हाला आहे असं म्हणणाऱ्या या उद्धव ठाकरेंनी आज सेक्युलरपणाचं आव आणलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसबरोबर इथे करून मुस्लिम समाजाचं मतदान मिळेल का अशा प्रयत्नात ते फिरतायत पण मिरज विधानसभा क्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम समाज आजही त्या घटनेच्या दुःखातून सावरलेला नाही आजही मुस्लिम समाजाच्या मनात ती दुःखद घटना आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं यावेळच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार असतील त्या उमेदवारांना कुणीही मुस्लिम समाज मतदान करणार नाही कारण जी व्यक्ती बाबरी मस्जिद पाडलो आणि त्याचा आम्हाला गर्व आहे असं धडधडीत विधानसभेत म्हणते त्यामुळं मुस्लिम समाज अतिशय शहाणा झालेला आहे मुस्लिम समाज त्यांचं दुःख समोर बोलत नाही पण ते मताच्या रूपाने दाखवून देणार आहे त्यामुळे येणाऱ्या मिरज विधानसभा या निवडणुकीमध्ये सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की माझ्यासारख्या परिवर्तनवादी सर्व समाजाला एकत्रित करून जाणाऱ्या विकासाची नवीन व्हिजन डोळ्यासमोर असणाऱ्या मिरजेचा विकास घडवणाऱ्या आणि सर्वसामान्यांनी न्याय देणाऱ्या डॉक्टर महेश कुमार कांबळे या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पतंग या पाच नंबरच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण भरघोस मताने निवडून द्यावं आणि एकदा काम करायची संधी द्यावी अशी विनंती करतो जय भीम जय भारत